नमस्कार. प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज जो विषय आहे तो म्हणजे देवघरातील मंगल कलश कधी स्थापन करावा, त्याचे महत्त्व का आणि त्यानंतर तो स्थापन करताना आपण कोणती काळजी घ्यावी याविषयी. तर मंगल कलश हा कुलदेवी किंवा कुलदेवतेच्या नावाने स्थापन केला जातो. ज्यांना कुणाला आपली कुलदेवी किंवा कुलदैवत माहीत नाही त्यांनी हा मंगल कलश आपल्या देवघरामध्ये स्थापन करावा. मंगल कलश या नावामध्येच मंगल म्हणजे शुभ असं सांगितलं आहे. कुलदेव देवताच आपलं संरक्षण करत असते. प्रत्येक संकटाची चाहूल किंवा रक्षण फक्त आणि फक्त आपली कुलदेवीच करत असते. हा जो कलश आहे आपल्या देवघरामध्ये स्थापन करताना प्रथम एखादा तांब्याचा असा तांब्या घ्यायचा आहे. तुम्ही पितळी घेऊ शकता किंवा स्टीलचाही घेऊ शकता, पण आपलं शास्त्र सांगतं की तांब्याच्या ह्या गळूमध्ये किंवा तांब्यामध्ये निगेटिव्हिटी ग्रहण करण्याची जास्त क्षमता असते. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त तांब्याचाच ग तांब्या घेण्याचे प्रयत्न करा. या तांब्याला स्वच्छ करून त्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये सुपारी, त्यानंतर एक रुपयाचे नाणे, अक्षदा, हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. आंब्याची किंवा विड्याची पाने ठेवायची आहेत. आता शहरामध्ये आंब्याची पानं भेटत नाही म्हणून मी नेहमी विड्याची पानं ठेवते. ही पाण्यामध्ये असल्याकारणाने ताजी तशीच राहतात. ही चार ते पाच दिवस अशीच टवटवीत राहतात. तुम्ही शुक्रवारी किंवा मंगळवारी ही पाने बदलू शकता. त्यानंतर नारळ खरेदी करताना हा असा सालासहितच खरेदी करावा, जेणेकरून त्याचं कवच जे आहे नेहमी पाण्यामध्ये असे ओलसर राहिलेले नारळाला तडा जात नाही आणि नारळही फुटण्याची शक्यता कमी राहते. त्यानंतर महत्त्वाचे म्हणजे जर नारळ असाच पाण्यामध्ये राहिला तर नारळाला कोंबसुद्धा येऊ शकतो आणि नारळाला कोंब आला तर आपल्याला कुलदेवतेचा आशीर्वाद हा लाभतोच लाभतो. नवनिर्मिती म्हणजेच कोंब येणं म्हणजे एखाद्या नवीन जीवाला उत्पन्न होणे किंवा सुर निर्माण व्हायला सुरुवात होणे हे नेहमी चांगलंच असतं. आणि यावरती आपल्यावरती माता लक्ष्मीचा आशीर्वाद आहे, त्रिदेवांचा आशीर्वाद आहे असंही मानलं जातं, कुलदेवतेचा आशीर्वाद आहे असंही मानलं जातं. आता या कलसामध्ये वरती भगवान विष्णू असतात, म्हणूनच माता लक्ष्मी म्हणजे श्रीफल. माता लक्ष्मीचंच एक नाव आहे श्री, म्हणून श्रीफल हे भगवान विष्णूंच्या गळ्यामध्ये घातलं जातं. त्यानंतर भगवान शंकर आणि ब्रह्मदेव यांचा वास असतो, त्याचप्रमाणे त्रिदेवींचाही वास असतो. असा हा मंगल कलश आपल्या देवघरामध्ये तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी स्थापन करू शकता. याचबरोबर साडेतीन मुहूर्तापैकी कोणत्याही एका मुहूर्तावरती तुम्ही हा मंगल कलश आपल्या देवघरामध्ये स्थापन करू शकता. मंगल कलश स्थापन करताना इथे स्वास्तिक काढायचं आहे. माझ्या हाताच्या ह्याने हे पुसलं गेलं आहे. हळदी कुंकवानं स्वास्तिक काढून घ्यायचं आणि आठ बाजूला हळदी कुंकवाची बोठे ओढून घ्यायची. त्यामुळे आपल्या घरातील निगे निगेटिव्हिटी किंवा काही संकट असेल ते आपला हा कलश पूर्ण आपल्यावरती घेत असतो. हा देवघरात स्थापन करताना देवाच्या उजव्या साईडला, म्हणजेच देव आपल्याकडे तोंड करून उभे असतील तर उजव्या साईडला देवाच्या आणि आपल्या डाव्या साईडला हा मंगल कलश असावा असं आपल्या शास्त्रात सांगितलेले आहे. याचबरोबर मंगल कलश स्थापन केल्याने कुलदेवतेचा वास कायमच आपल्या घरामध्ये राहतो आणि सुख समृद्धी ऐश्वर्यही आपल्या घरामध्ये नांदत राहतं. तर आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मंगल कलशाला कोंब आल्यानंतर आपण त्याचं काय करावं आणि कोणता आशीर्वाद मिळतो याचीही माहिती घेणार आहोत. त्यामुळे चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. हे आहे माझं देवघर आणि देवघरामध्ये स्वामींच्या उजव्या साईडला असा हा मंगल कलश मी स्थापन केलेला आहे. तुम्हाला दिसतच असेल. आणि मी जे काही करते त्याची पहिली कमाई मी स्वामींच्या पायाजवळ ठेवत असते, कारण स्वामींच्याच कृपा आशीर्वादानं माता लक्ष्मी माझ्या घरी नांदत असते.